तुझ्यावर रेप झालाय का, तू का कव्हर करतेस म्हणून नराधम वामन म्हात्रेंनी दलित पत्रकार मोहिनी जाधवचा विनयभंग केला. त्याला या पत्रकाराची दलित असल्याची आणि त्याची जात सुद्धा माहीत होती, तरी सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक तिचा अवमान केला, विनयभंग केला. या आरोपीवरती विनयभंग आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झालेली आहे. तात्काळ आरोपीने अटक केलं पाहिजे. रुपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. सत्तेपेक्षा त्यांनी दलित महिलांना जास्त महत्त्व दिलं पाहिजे. अनुसूचित जाती जमाती आयोगाने सुद्धा दखल घेतली पाहिजे आणि आरोपीला फरार होण्याच्या आत अटक झाली पाहिजे. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई झाली. आरोपी खुलेआम मीडियामध्ये स्टेटमेंट देत राहिला. त्याच्यावरचा आरोप निश्चित झालेला असताना सुद्धा कसलीही भीती न बाळगता परिसरामध्ये फिरत आहे, तरी सुद्धा त्याला अटक केली जात नाही. आरोपी फरार होण्याची वाट पोलीस बघत होते का, हा प्रश्न आम्ही विचारतोय. जर का तात्काळ आरोपीला अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय ऑल इंडिया पॅन्थर सेना या ठिकाणी थांबणार नाही. आरोपीला फरार होण्याची ज्यांनी वाट बघितली त्या पोलीस अधिकाऱ्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.